तर कसं काय यवतमाळकर, माझं नाव सौरभ आणि मी आपलं स्वागत करतो Yavatmal Cityच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रो, आज आपण आलेलो आहोत माहूरला. साडेतीन शक्तिपीठापैकी माहूरचं एक मंदिर आहे जिथे आई रेणुका विराजमान आहे. तर मित्रो, या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जाणून घेऊया माहूरगडची कथा, म्हणजे कधी इथे कशी इथे रेणुकाई अवतरित झाली आणि काय आहे या मंदिराच्या मागचा इतिहास, सोबतच इथे कोणते कोणते मंदिर आहे आणि इथे पाहण्याला एक वगैरे काय आहे, ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ संपूर्ण पहा, सोबतच व्हिडिओला लाईक करा आणि खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तर चला जास्त वेळ न करता चला पुढे आपल्या व्हिडिओकडे.
मित्र, सुरू सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया माहूरचा इतिहास. माहूर हे महाराष्ट्र राज्यातील नांदेड जिल्ह्याचा एक तालुका आहे. सम्राट प्रसेनजित राजकन्या देवी रेणुका म्हणजे रेणुका आईचे माहूर येथे मंदिर आहे. वैदिक काळातील इसवी सन पाचशे वर्षामध्ये भारताचे जे सम्राट प्रसेनजित होते त्यांचं राज्य होतं. ते मध्य प्रदेश, मराठवाडा व उत्तर महाराष्ट्रापर्यंत पसरले होते आणि त्यांचीच कन्या म्हणजे आई रेणुका. मित्रो, माहूरची रेणुका माता ही साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असून माहूरगडावर भगवान दत्तात्रेय आणि भगवान परशुराम यांची देखील प्राचीन मंदिरे आहे. सोबतच मित्र, या व्हिडिओमध्ये आपण माता अनुसया यांचं प्राचीन मंदिर सोबतच दत्त शिखरसुद्धा पाहणार आहोत, म्हणून या व्हिडिओला पूर्ण पहा. मित्रो, माहूरला पोहोचल्यानंतर तुम्हाला मंदिराच्या खालीच म्हणजे चप्पल स्टँड मिळते, तुम्हाला इथे चप्पल ठेवावं लागेल आणि दोन्ही साईडला तुम्हाला इथे दुकाने आहे. तुम्ही बघू शकता श्री रेणुकादेवी संस्थान माहूर सर्व भक्तांचे स्वागत करत आहे असं हे बोर्ड आहे आणि त्याच्या खालूनच ज्या पायऱ्या, या पायऱ्या तुम्हाला माहूरगडावर चढावं लागेल. मित्रो, आई रेणुकेचे दर्शन घ्यायसाठी तुम्हाला माहूरच्या दोनशे चाळीस काळ्या गोट्याच्या या पायऱ्या तुम्हाला चढाव्या लागतील आणि या पायऱ्याच्या दोन्ही बाजूला पूजेचे सामान आहे जिथून तुम्ही हळद, कुंकू, बेल, फूल वगैरे घेऊ शकता. त्यानंतर मित्रो, तो मंदिरात जाण्यासाठी तुम्हाला दोन रस्ते मिळतात. एक म्हणजे सुलभ रस्ता जो ज्यांचं वय वगैरे झालेल्या म्हातारे जे असतात त्यांच्यासाठी आहे आणि एक कठीण रस्ता आहे जो इतिहासापासून म्हणजे जेव्हापासून हे मंदिर बनलेलं आहे तेव्हापासूनचा हा रस्ता आहे आणि या रस्त्यानेच आपण जाणार आहोत. जे म्हातारे आहे किंवा ज्यांना दमा वगैरेची बिमारी आहे ते साध्या किंवा सिंपल जो रस्ता आहे त्याने जातात आणि ह्या रस्त्याने तुम्हाला गर्दी कमीच मिळणार, कारण खूप कमी लोक या रोड या रस्त्याने जातात, कारण हा कठीण रस्ता आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला तुम्हाला दुकाने तर मिळ मिळतीलच. तर मित्र, चला जाणून घेऊया आपण कशी इथे रेणुका आई अवतरित झाली. पण त्याआधी आपण जाणून घेऊया का बरं हे साडेतीन शक्तिपीठांपैकी दुसऱ्या नंबरचं शक्तिपीठ महत्त्वाचं आहे. मित्रो, साडेतीन शक्तिपीठांपैकी एक मूळचं जागृत शक्तिपीठ म्हणजे माहूरची रेणुका माता होय. भगवान परशुरामची माता म्हणूनही रेणुका आईला ओळखले जाते. महाराष्ट्रातील विविध जातीतील लोकांची ही कुलदेवता आहे आणि देवीचे हे मंदिर तेराव्या शतकात देवगिरीच्या यादवकालीन राजाने बांधले आहे असे म्हटले जाते. माहूरगडावरच श्री दत्ता दत्तात्रय यांचा सुद्धा जन्म झालेला आहे अशी भाविकांची श्रद्धा आहे. चला तर मित्रो, आता आपण जाणून घेऊया की कशी माहूरला रेणुकाई विराजमान झाली म्हणजे अवतरित झाली. एका कथेनुसार रेणुका देवीने कुब्ज म्हणजे छत्तीसगड राज्याचे जे राजा होते त्यांचे प्रसेनजित त्यांच्या घरी जन्म घेतला आणि त्यांचे नाव रेणुका असे ठेवण्यात आले. रेणुका जेव्हा मोठा झाला तेव्हा त्यांचा विवाह भगवान शंकराचा अवतार मानल्या जाणाऱ्या जमदग्नी ऋषींसोबत करण्यात आले.
जमदग्नी ऋषी यांचा एक मोठा आश्रम होता आणि त्या आश्रमामध्ये शिष्य शिकत होते. सोबतच त्यांच्याकडे ज कामधेनू नावाची गाय होती, ज्यामुळे सर्वांच्या मनोकामना पूर्ण होत होत्या. राजा सहस्त्रार्जुनाला या कामधेनू गायचा मोह झाला. त्याने जमदग्नीकडे कामधेनू गायची मागणी मागितली, परंतु ऋषीने राजाची मागणी मान्य केली नाही. मित्र हो, जमदग्नी ऋषींचे जे आश्रम होतं त्यांची संरक्षणा म्हणजे रक्षण करण्याचं काम भगवान परशुराम यांचं होतं. एक दिवस भगवान परशुराम आश्रमात नव्हते. या संधीचा फायदा घेऊन राजा सहस्रार्जुनाने जमदग्नींच्या आश्रमावर हमला केला आणि जमदग्नींना ठार मारले आणि त्यांची जे कामधेनू नावाची गाय होती कामधेनू गाय होती त्यांना सुद्धा हिरावून घेतले. हा सर्व प्रकार घडल्यानंतर भगवान परशुराम तिथे आले. घडलेला प्रकार पाहून त्यांनी क्षत्रियांचा विध्वंस करण्याची प्रतिज्ञा घेतली आणि आपल्या पित्याला अग्नी दे देण्यासाठी कोरी भूमी पाहिजे होती, म्हणून त्याने कावडीच्या एका पारड्यात एका पारड्यात जमदग्नींचे पार्थिव शरीर व दुसऱ्या पारड्यात माता रेणुका यांना बसवले. रानोमाळ भटकत भटकत अखेर ते माहूरगडावर आले आणि तिथे वास्तव्यात असलेल्या दत्तात्रेय यांनी त्यांना कोरी भूमी दाखवली व इथेच पित्यांवर अग्निसंस्कार कर असे सुद्धा सांगितले. भगवान परशुरामने प्रथम बाण मारून मातृतीर्थ व सर्वतीर्थ निर्माण केले. पाण्याने अंघोळ करून जमदग्नींवर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यावेळी माता रेणुका सती गेल्या. या सर्व विधींचे पौरोहित्य भगवान दत्तात्रेय यांनी केले. त्यानंतर भगवान परशुराम यांना माता रेणुकेची खूप आठवण येऊ लागली. ते दुःखी होऊन शोक करत होते. तेव्हाच आकाशवाणी झाली, तुला तुझी आई जमिनीवर येऊन तुला दर्शन देईल, पण तू मागे पाहू नकोस. परंतु भगवान परशुराम यांना उत्सुकता खूप झाली आणि त्यांनी मागे वळून बघितले. त्यावेळी रेणुकाईचे केवळ मुखच जमिनीच्या वर आले होते आणि तेवढेच ते भगवान परशुराम यांना दिसले. या तांदुळा रूपातील माहूरचीच पूजा म्हणजे रेणुकाईची पूजा माहूरला होते. परशुरामाला या डोंगरावर मातेचे दर्शन झाले म्हणून याला मातापूर असे म्हणून जाऊ लागले. शेजारच्या आंध्र प्रदेशात ऊर म्हणजे माहूर, पुढे हे गाव माहूर म्हणून प्रचलित झाले. तसेच कालांतराने माहूरला मा म्हणजे माय माय आणि हूर म्हणजे हृदय, आईचे हृदय असलेले ठिकाण म्हणजे माहूर असे संबोधले जाऊ लागले. तर अशा प्रकारे मित्र माहूरला रेणुकाई अवतरित झाली. तुम्ही बघू शकता हे रेणुकाईचं प्राचीन मंदिर आहे आणि हे यादवकालीन मंदिर आहे आणि हे संपूर्ण काळ्या पाषाणाचं बनलेलं मंदिर आहे. इथे हजारो लाखो भक्त दरवर्षी येतात. तुम्ही बघू शकता हे मंदिर खूप मोठं आहे आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये मी झूम करून दाखवतो मित्र. हा जो पाळणा आहे हा भगवान परशुराम यांचा पाळणा आहे असे सुद्धा म्हटलं जाते. मंदिराच्या आतमध्ये व्हिडिओ शूटिंग करण्यास मनाई आहे, परंतु मला हे काही क्लिप्स मिळाले आणि यांचे कॉपीराईट क्रेडिट्स मात्र मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. तुम्ही बघू शकता ही आहे आई रेणुका जी आपल्या माहूरला, श्री क्षेत्र माहूरला विराजमान आहे. मित्र हो, कमेंटमध्ये रेणुका माता की जय कमेंट करणे विसरू नका. आणि आई रेणुकेचा हा बद आई रेणुकेच्या माहूरवर हा बनवलेला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला सुद्धा ते कमेंटमध्ये सांगा. आणि हो, तुम्ही जर आणखी या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले मित्र तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. ही संपूर्ण माहिती मी विकिपीडियावरून घेतलेली आहे आणि याला काही म्हणजे चांगल्या पद्धतीने ट्रान्सलेट करून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही माहिती जर आवडली असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता आणि माझं काही सांगण्यामध्ये जर चुकीचं आलं असेल किंवा मी चुकीची माहिती सांगितली असेल तर ते सुद्धा तुम्ही करेक्ट करू शकता. कमेंट बॉक्समध्ये मला ते नक्की सांगा.
जसं मित्र तुम्ही माहूरच्या रेणुकाईचे दर्शन घेऊन बाहेर येसाल तर तुम्हाला बाजूलाच म्हणजे मंदिराच्या बाजूलाच तुम्हाला एक कुंड दिसेल जिथे हवन वगैरे केला जातो. सोबतच इथे बाहेरून म्हणजे खूप बाहेरून बाहेरून इथे जे भक्त आहेत ते दर्शनासाठी येतात. सोबतच त्याच्या आतमध्ये हनुमानजी आणि गणपतींचं सुद्धा मंदिर आहे आणि हे मंदिरसुद्धा काळ्या गोट्यांचं बनलेलं आहे. सोबतच मित्र हे ठिकाण डोंगरावर आहे, त्यामुळे ते हवेचं प्रमाण खूप जास्त असतं आणि थंडावा मात्र खूप जास्त असतो. आम्ही हिवाळ्यामध्ये आलेलो आहे, म्हणजे हा जानेवारी महिना आहे, आम्ही हा व्हिडिओ जानेवारीतला आहे आणि सगळीकडे हिरवळ पसरलेली आहे आणि खूप सुंदर असं तुम्हाला इथे देखावेसुद्धा पाहायला मिळेल. सोबतच तुम्हाला इथे समोर एक राम रामगड किंवा रामपूरचा किल्ला म्हणून आहे, तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. आणि इथे भगवान शंकर यांची शिवलिंगसुद्धा विराजमान आहे, म्हणजे शिवलिंगसुद्धा स्थापन केलेलं आहे, तर तुम्ही शिवलिंगचे सुद्धा इथे दर्शन घेऊ शकता. मित्र बघू शकता खूप सुंदर असं धुवार म्हणजे धुकं पडलं होतं आणि हिरवं हिरवं हे वातावरण. सोबतच या डोंगराच्या मधातून असा एक सुंदर असा रस्ता जात होता आणि हा रस्ता मित्र जातो दत्त शिखरकडे सुद्धा. आणि या व्हिडिओमध्ये आपण दत्त शिखर सुद्धा पाहणार आहे, सोबतच माता अनुसयांचं प्राचीन मंदिर सुद्धा पाहणार आहे. तुम्ही जे बघत आहे हे मित्र दत्त शिखर आहे आणि काही वेळानेच म्हणजे या व्हिडिओच्या सम व्हिडिओमध्येच तुम्हाला दत्त शिखर सुद्धा मी दाखवणार आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा. सोबतच आतापर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. दत्त शिखर जाण्याच्या आधी आपण भगवान परशुराम यांचं मंदिर बघूया. मित्रो, रेणुकाईचं दर्शन घेतल्यानंतर जसे तुम्ही बाहेर पडसाल त्याच साईडला भगवान परशुरामच्या मंदिराकडे जाण्याचा हा रस्ता आहे. हा जे भगवान परशुराम यांचं मंदिर आहे ते डोंगराच्या खालच्या साईडला आहे आणि या पायऱ्याने तुम्ही डायरेक्ट भगवान परशुराम यांच्या मंदिराकडे जासाल. तुम्हाला काहीतरी श एकशे वीस एकशे चाळीस पायऱ्या खाली उतरावं लागेल आणि जसे तुम्ही मित्र या पायऱ्या उतरल्या तर तुम्हाला समोरच इथे भगवान परशुराम यांचं मंदिर मिळून जाईल. भगवान परशुराम मंदिराजवळ एक विशेषता आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, म्हणून इथून व्हिडिओ तुम्ही थोडा सावधपूर्ण आणि संपूर्ण पहा आणि लक्षपूर्वक पहा, कारण इथे तुमच्या मनोकामनासुद्धा पूर्ण होऊ शकते. जे तुम्हाला पाहिजे असेल ते तुम्हाला भगवान परशुरामच्या या मंदिरासमोर मिळून जाईल. मित्रो, परशुरामाच्या मंदिरासमोरच तीन चार मोठे मोठे दगड ठेवण्यात आलेले आहे आणि त्या दगडांना इच्छापूर्ती दगड असे सुद्धा म्हणतात.
सांगा हो, काय आहे नेमकं?
इच्छापूर्तीचा दगड म्हणतात त्याला.
अच्छा, म्हणजे
हा, इच्छा पूर्ण होते. आपल्या मनात इच्छा धरायची आणि तिथे हात ठेवायचा. इच्छा पूर्ण व्हायची असली तर हा दगड फिरतो, नाही तर मग.
Thank you.
तर मित्र, या दगडांवर आम्ही आमच्या इच्छा मागितल्या, तुम्ही सुद्धा मागू शकता. तुम्हाला फक्त दोन हात त्यावर ठेवायचे आहे आणि तुम्हाला कंपन म्हणजे व्हायब्रेशन जर फील झालं तर तुमच्या इच्छा मात्र नक्की पूर्ण होतील. मित्रो, त्यानंतर आता आपण जाणार आहोत दत्त शिखरकडे. तर चला उडूया दत्त शिखराच्या दर्शनाकडे.
तर मित्रो, आता आपण केलं रेणुकाईचं दर्शन, त्यानंतर आता आपण आलो आहे दत्त शिखर इथे. आणि इथे दत्त शिखर झाल्यानंतर म्हणजे इथे भगवान दत्त यांचं मंदिर आहे आणि तिथूनच थोडंसं अंतरावर आई अनुसया माता यांचं मंदिर आहे. तर आपण हे दोन्ही मंदिरे सुद्धा आपण याच व्हिडिओमध्ये बघून घ्या. तर चला जास्त न करता वळूया अनुसया माता आणि दत्त शिखर या दर्शनाकडे.
मित्र, असं म्हटलं जातं की भगवान दत्त यांचा जन्म याच दत्त शिखरवर झाला होता, म्हणून त्यांना मानणाऱ्या हजारो लाखो अनुयायी म्हणजे त्यांचे भक्त इथे येत असतात. सगळ्यात जास्त इथे भक्त आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश आणि यू पी वगैरे साईडचे खूप जास्त भक्त इथे ब-, दत्त शिखरवर दरवर्षी येत येत असतात. इथे तुम्हाला कमीत कमी दोनशे ते तीनशे पायऱ्या चढाव्या लागतील, परंतु मित्र जर तुम्ही गाडीने आले असेल तर बाजूने जो रोड जातो तो त्या रोडने सुद्धा तुम्ही दत्त शिखरवर चढू शकता.
तर मित्र आता आपण जातोय दत्त शिखरला. दत्त शिखरचं दर्शन घेऊन आपण जाऊया अनुसया माता यांच्या दर्शनाला, ठीक आहे. तर चला बट्ट बेटा, कमेंटमध्ये रेणुका माता की जय कमेंट करणे विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्र आणखी तुम्ही व्हिडिओला लाईक नसेल केले तर व्हिडिओला लाईक करा, खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून बेल आयकॉनला ऑल सेट करा आणि कमेंटमध्ये हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. सोबतच रेणुका माता की जय कमेंट करणे विसरू नका. तर चला दर्शनाकडे. म्हणजे थोडासा व्हिडिओ दाखवता.
मित्र, दत्त शिखरवर चढल्यावर तुम्हाला सर्वात आधी मारुती मंदिर दिसून येईल आणि मारुती मंदिराच्या विरुद्ध दिशेलाच तुम्हाला भगवान दत्त यांचं मंदिरसुद्धा आहे. सोबतच मित्र तुम्हाला इथून माहूरचं जे रेणुकाईचं मंदिर आहे ते सुद्धा दिसून येत आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, हे माहूरच्या रेणुकाईचं मंदिर आहे आणि तुम्ही बघू शकता हे जे मंदिर आहे हे आहे दत्त भगवान यांचं मंदिर. पुरातन पुरातन हे दत्तांचे शयनस्थान असल्याचे असं सांगितले जाते आणि इथेच दत्त भगवान यांनी भगवान परशुराम यांची सुद्धा मदत केली होती. पुराणात हे दत्तांचे शयनस्थान असल्याचे सांगण्यात आले आहे. बाराव्या शतकामध्ये दत्तभक्त चांगदेव राऊळ यांना येथेच भगवान दत्त यांचा साक्षात्कार झाला होता. चांगदेव राऊळ यांच्याही जन्माआधीपासून या जागा प्रसिद्ध असल्याचे सांगण्यात येत आहे. माहूरच्या तीर्थम्यात देवदेवेश्वर म्हणजे महानोबीय दत्तस्थान, रेणुकादेवी, अनुनया, दत्तात्रेय या देवांचे मंदिरे आहे. सोबतच अमृतकुंड, सर्वतीर्थ, कलमतीर्थ शिखर ही स्थाने महत्त्वाची गणली जातात. दत्तात्रेयांचे मंदिर माहूरपासून सहा मैलाच्या शिख एका शिखरावर आहे. महंत मुकुंद भारती या नावाच्या महंतांनी सध्याचे जे मंदिर आहे ते सन बाराशे सत्त्याण्णवमध्ये बांधले गेले आणि मूळ मंदिर फक्त दहा बाय बारा या आकाराचे आहे. भगवान दत्त जिथे शयन करायचे म्हणजे आराम करायचे त्या जागेवर तर व्हिडिओ आम्हाला काढायला अन म्हणजे परवानगी नव्हती, परंतु मंदिराच्या बाहेर निघाल्यावर तुम्हाला भगवान दत्त यांची मूर्ती मिळून जाते आणि इथे एक भगवान दत्त यांची जागृत धुनीसुद्धा आहे. मित्र, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की मूळ मंदिर हे दहा बाय बाराचं आहे आणि हे जे संपूर्ण हे बांधकाम जे आता जे तुम्हाला दिसत आहे व्हिडिओमध्ये हे त्यानंतरचं करण्यात आलेलं आहे, पण खूप सुंदर असं वास्तुकलेचं एक उदाहरण म्हणजे हे भगवान दत्त यांचं मंदिर मला वाटलं.
तर मित्र दत्त शिखर आणि रेणुका मातेचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता आपण आलेलो आहोत अनुसया माता यांचं दर्शन घ्यायला. तुम्ही बघू शकता हा ओम वगैरे दाखव. आणि आता मी या पायऱ्या चढून जाणार आहे अनुसया माता यांचं दर्शन करायला. तुम्ही बघू शकता जे मागील मंदिर आहे ते अनुसया माता यांचं मंदिर आहे आणि कमीत कमी चारशे ते पाचशे पायऱ्या आम्हाला चढाव्या लागतील या अनुसया मातेच्या मंदिराला जायला. तर चला मित्रो, कमेंटमध्ये अनुसया माता की जय कमेंट करा आणि नक्कीच सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला.
लगभग साडेतीनशे पायऱ्या चढल्यानंतर तुम्हाला मित्रो हे मंदिर मिळून जाईल. मूळ आकाराचा किल्ल्यासारखा आहे आणि खूप सुंदर असा हे काळ्या गोट्यांचं मंदिर आहे. तुम्ही बघू शकता वर्त म्हणजे जसं माहूरचं जे मंदिर आहे रेणुकाईचं ते कसं टेकड्यावर आहे, तशाच प्रकारे आई अनुसयांचं सुद्धा मंदिर आहे. तुम्हाला आई अनुसया कोण आहे याची माहिती नसेल तर चला मित्र मी तुम्हाला तेही सांगून देतो. एकदा ब्रह्मा, विष्णू आणि महेश म्हणजे शंकरजी यांनी अत्री ऋषी यांची पत्नी अनुसया हिची परीक्षा घेण्याचे ठरवले. हे तिघेही ऋषी अत्री यांच्या आश्रमात ऋषींचा वेश धारण करून आले आणि भिक्षा मागितली. घरात भिक्षा देण्यासाठी काहीच नव्हते म्हणून भिक्षा म्हणून स्तनपान करण्याची मागणी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी मागितली. परंतु माता अनुसया ही प्रतिव्रता नारी होती. ऋषींचा अपमान होऊ नये म्हणून माता अनुसया भगवान ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना लहान बालकामध्ये रूपांतर करते आणि त्यांचं स्तनपान करून त्यांना झोपू घालवते. तेव्हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश त्यांच्यावर प्रसन्न होऊन त्यांना आपले खरे रूप दाखवतात आणि त्यांना एक वर मागण्यास सांगतात. अनुसया त्यांच्याकडे तुम्ही माझे बालके व्हावीत म्हणून वर मागतात आणि तेव्हा ह्या तिघांचा संग्रमित संगम म्हणजे श्री दत्तात्रेय होय. तर मित्र, अनुसया माता यांच्या मंदिरामध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंगला म्हणजे परवानगी नव्हती म्हणून मी त्याचा एक फोटोसुद्धा तुम्हाला ॲड करून आई अनुसयांचे दर्शन करून देतो. मित्र, आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब. तर मित्र, कसा वाटला तुम्हाला हा माहूर दर्शनचा व्हिडिओ? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा, कारण मी अशाच प्रकारच्या धार्मिक स्थळांवर नवीन नवीन जागा एक्सप्लोअर करून त्यांचे व्हिडिओज बनवत असतो. अशा प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला नेहमी मिळत राहील, त्यासाठी तुम्हाला खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करावं लागेल आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करावे लागेल. तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, सोबतच कमेंट बॉक्समध्ये तुमची कमेंट नक्कीच सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आणि यात जर माझ्या म्हणजे खूप साऱ्या माहिती सांगितली आहे मी, तर ती सर्व माहिती मी इंटरनेटवरून काढलेली आहे. इंटरनेटवर काही काही माहिती ना चुकीच्या सुद्धा असतात, तर त्या माहिती जर म्हणजे या व्हिडिओमध्ये जी सांगितलेली माहिती आहे जर ती चुकीची असेल तर ती सुद्धा तुम्ही मला कळवू शकता. सोबतच माझं इंस्टाग्राम पेज वगैरे सुद्धा आहे, तर तुम्ही मला इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकता. तर मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.